नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार कटलेट. कोणालाही सहज जमेल अशी साधी सोपी रेसिपी आहे. बाजारामध्ये मटार मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. तुमच्या घरी छोटीशी पार्टी किंवा मुलांचा वाढदिवस असेल तर अशा वेळी ही रेसिपी आधी बनवून ठेवू शकता. हवे तेव्हा तुम्ही फ्राय करूनही खाऊ शकता. रेसिपीला सुरुवात करूयात. मटार कटलेट करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत. आता 5 ते 6 मिनिटे आपण याला वाफवून घ्यायचं. आता मटारमधलं सर्व पाणी निथळून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पाणी न घालता हे जाडसरच आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीक करायचं नाही. वाटून झालेलं मटार मी इथे भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तिखटानुसार पावडर मसाले घालायचे आहेत. तर याआधी मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते, ते इथे मी किसून घातलेले आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही इथे कुस्करून घातले तरीसुद्धा चालतील. यानंतर मी इथे 1 चमचा हिरवी मिरची वाटून घातलेली आहे किंवा तुम्ही कापून घालू शकता. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला इथे आपल्याला घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. मी इथे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. यानंतर आपल्याला थोडी हळद घालायची आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ आपण घालणार आहोत. नंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता यामध्ये मी इथे ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत. इथे मी 4 ब्रेड स्लाइस मिक्सरला फिरवून घेतले होते. आता यामध्ये लागेल तसं आपल्याला ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे. चांगलं बाइंडिंग येतं ह्याला, यामुळे तुम्ही नक्की घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही इथे पोहे भाजून ते वाटून यामध्ये घालू शकता. सोबतच 1 चमचा मी बेसन पीठ घातलं होतं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि याचा असा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. जर पातळ झाला असेल तर त्यामध्ये तुम्ही पोहे भाजून वाटून घालू शकता किंवा उरला असेल तर ब्रेड क्रम्स यामध्ये पुन्हा घालू शकता. तर अशा प्रकारे एक गोळा घेऊन आपल्याला अशा प्रकारे त्याचा गोल करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला हवा तो आकार याला देऊन घ्यायचा आहे. जास्त जाडही आपल्याला इथे करायचं नाही आहे. हाताने दाब देत देत याच्या किनारे आपल्याला नीट करून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व कटलेट करून तयार झालेले आहेत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड रवा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता ह्या सर्व आपण कटलेट या रव्यामध्ये अशा प्रकारे घोळवून घेणार आहोत. तर हे कटलेट मी शॅलो फ्राय करणार आहेत म्हणून मी रव्यात घोळवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर तयार कटलेट कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये घोळवून तुम्ही ब्रेड क्रम्स लावून फ्राय करू शकता. इथे मी गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर लो टू मीडियमवरती आपल्याला हे कटलेट छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये मावतील तेवढे आपल्याला कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. आता याची एक बाजू आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशी सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. तर लगेचच 2 ते 3 मिनटं झालेत, आपण हे कटलेट पलटी करून घेऊयात आणि याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला तशाच प्रकारे सोनेरी रंगापर्यंत छान अशी फ्राय करून घ्यायचे. यामध्ये सर्व साहित्य आपण शिजवून घातलेले होते, तर जास्त फ्राय करायची गरज नाही. हलकेसे कुरकुरीत झाले की तुम्ही हे सर्व कटलेट काढून घेऊ शकता. तर इथे बघू शकता मस्त असा सोनेरी कलर इथे आलेला आहे आणि सर्व कटलेट फ्राय करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे सर्व कटलेट मी ते 2 बॅचेसमध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तर हे व्यवस्थित आपण काढून झाल्यावर एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीचं तेल याला लागलं जात नाही. आता हे सर्व कटलेट आपण काढून घेऊयात. तर बघू शकता घरगुती साहित्यातच आपले झटपट हे मटार कटलेट तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे कटलेट हिरवी चटणी सॉसबरोबर गरमागरम बनवून खाऊ शकता. मटार कटलेट तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा, नक्की ट्राय करा. मस्त असे कुरकुरीत झालेत, अगदी झटपट होतात. तर अशी रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला देऊ शकता. छोटीशी पार्टी किंवा मुलांचा वाढदिवस असेल तेव्हासुद्धा ही रेसिपी तुम्ही आधी बनवून ठेवू शकता. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी, रेसिपी आवडली असेल कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा अशाच रेसिपीसोबत भेटूयात. धन्यवाद.